म्हणे लेकी माझी कडब्याची वळई, जाशीन पर्या घरी लागल उन्हाची जळई. जाशीन मुराळी पुन्हा सांगते माडीची, आता मैना माझी हाई गुलाब्या साडीची. जाशीन मुराळी पुन्हा सांगते चिचाची, आता मैना माझी हाई वाकड्या नथाची. गावालाच गेला गावालाच गेल्यावानी, सुकली याची ज्वानी गुलाबाच्या फुलावानी. जीव माझा गेला भरतराच्या मांडीवरी, केसाची कवडी त्याच्या डाव्या भुजावरी. जीव माझा गेला सगळं घेतील काढून, केसाच्या आडून पुडक्या राहिल्या धडून. गावाच्या गावात मला जायला बनाना, आता मैना माझी अभिमानाची बोलाना. देवाच्या देवळात पण जाडी ती केसानी, आता मैना माझी लेक मागती नवसानी. जोडव्याचा पायी हळूच टाक माझे बाई, खाली मुरामाची भोई जोडव्याला नादलई. भरतराचे राज पण सांगते निलट, उशाचा सरप गडोगडीला उलट. देवामध्ये देवा देवा मारवती बोळा, इसरून आला बलदोथराचा पिळा. पाटाच्या पाऱ्यात कडीवाज गंगळ्याची, विठ्ठल देवाची वेळ झाली आंघोळीची. माझ्या दारामंदी कोण सांडील डाळ भात, जेवूनच गेले वाळवण्याचे भैरुनाथ. आई काम काही तुझ्या पायरीला चुना, पाया पडायला आल्या शिंदयाच्या लेकी जुना. हरुण्या वनात दिवा कोणाचा जळत, सीताबाई बाळातीन लाल लुगड्याचं पाल. अरुण्या वनात काय दिस लाल लाल, सीताबाई बाळातीन लाल लुगड्याचं पाल. अरुण्या वनात दिवा कोणाचा जळतो, सीताच्या मांडीवर लव अंकुशा खेळतो.
दळण करीते सुप भरून बाजरी, माझ्या बंधवाची जत्रा जायाची जेजुरी. आयानो बायानो पाणी कशाने गडूळ, माझ्या बंधवाचे नंदी गेल्याच वाडूळ. वाटावर शात खाऊ चिमणी बाई, बंधू माझा एकल पायी त्याचं येणं होत नाही. पिकला पिकला माझ्या बंधूचा लसूण, आगाशी गेला ऊस दारदरीत बसून. भावजाई बाई नको बोलू पडा पडा, माझ्या बंधूसाठी अंगते तुझा वाडा. भावजाई बाई नको म्हणू माझ माझ, जवरच आई बाप तवरच माझ राज.